श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1934व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण द्वितीया, सोमवार, दिनांक 11 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. 9 जानेवारी 1985 या दिवशी परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे वाशी येथे शुभागमन झाले. त्या दिवशी वाशीतील भक्तांना दिलेल्या आशीर्वादाचे पठण सुरू आहे. या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही लोक बरेच नगरला येऊन गेलेले आहात.
सांगावं कोणी की मी हे मागितलं ते मागितलं, असं काहीही नाही.
माझं जीवन मी समर्पित जीवन ठेवलेलं आहे की जे काही करायचे आहे ते देवासाठी करायचं आहे. तुम्ही लोक प्रपंचवाईक माणसं आहात, तुम्ही असं काही करू नका, पण त्यातला काही भाग आपल्याला समर्पण करायचा आहे हे लक्षात ठेवायला हरकत नाही. आणि अशाच पद्धतीने तुमचा जम बसला तर मला आनंद होईल. असं करावं की आपलं मंडळ सर्वात श्रेष्ठ मंडळ आहे, बाकीच्या मंडळांना त्यातून काहीतरी घेण्यासारखे असावे. पण आत्ताच स्वतःला श्रेष्ठ समजू नका. पण आपलं मंडळ हे काहीतरी गुण घेणारे देणारे आहे अशी भावना जर केली व अशी स्पर्धा तुम्ही एकमेकात ठेवली तर आपण करत असलेलं कार्य लवकर पूर्ण होईल. आपण ईश्वराचं कार्य घेतलेलं आहे. ज्या गुरुभक्तीमध्ये ईश्वर सेवेमध्येच समाजसेवा आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. समाजसेवा हे स्वतंत्र कार्य नाही, पण ईश्वराच्या भक्तीमध्येच समाजसेवा आहे हे त्यातलेच एक कारण असू शकते. तुम्ही त्या दृष्टीने जर विचार केला
तर मागील 100 वर्षापूर्वी ही समाजात कार्यकर्ते कितीसे होते,
त्यांनी समाजाचं काय कार्य केलं? पण आमचं म्हणणं हेच आहे की आम्ही ईश्वराची उपासना करतो.
ह्या उपासनेतूनच सर्वांचं कल्याण व्हावं, लोकांना शांती लाभावी, आनंद मिळावा, तुम्ही दुःखी होऊच नये अशी आमची मूळ कल्पना आहे. ती कशाकरता आहे त्याचा उल्लेख मी करायची गरज नाही.
तुम्ही ईश्वराची सेवा करा, गुरूंची सेवा करा, गुरूंची सेवा करा, त्यात आपण स्वतःला धन्य समजा. त्या ठिकाणी क्वचित असलेला नास्तिकपणा असेलच तर तो दूर करा. नास्तिकपणा हे जे लक्षण आहे हे केवळ अज्ञानाने आहे, यात काही ज्ञान असेल असं मला वाटत नाही. पण दुसऱ्याविषयी दोन शब्द चांगलं बोलणं हे शिकवावं लागतं. तसा हा ईश्वरी अनुग्रह परंपरेने चालत आलेला आहे. तुम्ही ही सेवा केली तर ही ईश्वराची सेवा मानली जाईल. माझे आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीमागे राहतील. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 38वा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुपरंपरा ही शिवापासून सुरू झालेली आहे, त्यामुळेच त्यांना आद्य गुरु असे या परंपरेत समजले जाते. या परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे या परंपरेतील शिष्य त्यांच्या हयातभर गुरु म्हणून कार्य करतात, परंतु त्यांचे मूळ स्वरूप शिष्याचेच असते. त्यामुळे ते जीवनात अखेरपर्यंत त्यांच्या दृष्टीने शिष्यपदीच असतात. असे शिष्य जेव्हा समाधीस्थ होतात तेव्हाच ते गुरुपदी पोहोचत असतात. गुरुपरंपरेचे जे कार्य चालत असते ते सर्व मूळ गुरूंच्याच शक्तीने चालत असते. त्यामुळेच या परंपरेत
कोणताही शिष्य कोणत्याही कार्याचे श्रेय स्वतःकडे घेत नसतो.
मी सुद्धा याच परंपरेतून आलेलो असल्याने माझ्याकडून घडलेल्या सर्व कार्याचे श्रेय आमच्या गुरूंनाच आहे. म्हणूनच भक्त जेव्हा पाद्यपूजेसाठी येथे येतात तेव्हा सुद्धा आम्ही कधीही आमच्या स्वतःच्या पादुकांची पूजा करून घेत नसतो. तर अशा वेळी आम्ही आमच्या गुरूंच्या पादुकांचीच पूजा भक्तांकडून करून घेत असतो. हे कार्य चालू असताना ते या परंपरेतील आधीच्या सर्व गुरूंच्या आज्ञेने, प्रेरणेने व आशीर्वादानेच चालू असते. आमच्या गुरूंची केलेली पाद्यपूजा व इतर सेवा ही सर्व आधीच्या गुरूंपर्यंत पोहोचत असते. या मार्गातील आधीचे सर्व गुरु एकाच गुरु या पात्रतेचे असतात. त्यामुळे आम्हा शिष्यांना त्यातूनच खूप आनंद प्राप्त होत असतो. आम्हाला तुमच्यावर इतर संस्कार करण्याबरोबरच तुमच्याकडून या गुरुपरंपरेची ही सेवा करून घ्यायची असते. श्री ज्ञानेश्वरांच्याही बाबतीत हाच प्रकार आहे. त्यांनी त्यांच्यापेक्षा केवळ 2 वर्षांनीच मोठ्या असलेल्या बंधूंना निवृत्तीनाथांना गुरु केले होते. श्री ज्ञानेश्वरांची स्वतःची योग्यता सुद्धा गुरूंचीच होती, परंतु ते समाधी घेईपर्यंत शिष्य पदावरच राहिले होते. परंतु समाधीनंतर त्यांनीही गुरुत्व स्वीकारलेले दिसून येते.
गुरुपदाचे व गुरूंच्या ज्ञानाचे महत्त्व गुरूंच्या पश्चात त्यांच्या शिष्यांनीच वाढवायचे असते. तसे त्यांनी वाढवले तरच ते गुरु गुरु परंपरेतील समजावेत. आमच्यासारख्या व्यक्ती या सर्व परंपरा पाळत असतात, त्यामुळेच आमच्या मागे आमच्या गुरूंची शक्ती असते व तिच्यामुळेच आम्ही शिष्यांना भक्तांना दृष्टांत देत असतो. मूळ अव्यक्त गुरुरूप व तुमच्या समोरील व्यक्त गुरुरूप हे तुमच्यासाठी एकच असते. याचाच थोडक्यात अर्थ असा की तुम्ही भगवंताचे अव्यक्त रूप या आमच्या व्यक्त रूपात पहा.
या रूपात आणि या दर्शनामध्ये कोणताही भेद तुम्ही करूच नका.
आमच्या या परंपरेत चमत्कार करण्याची गरजच नसते, परंतु ती गुरूंची शक्ती आमच्याकडे असल्यानेच आम्ही स्वप्नातून दर्शन देत असतो. जे गुरु परंपरेतील आहेत तेच फक्त स्वतःच्या पादुकांची पूजा करून न घेता स्वतःच्या भक्तांच्याकडून त्यांच्या गुरूंच्या पादुकांची पूजा करून घेत असतात. हल्ली समाजातील काही गुरु तर स्वतःच्या चरणांची पूजा भक्तांकडून करून घेताना दिसून येतात. हा प्रकार काही योग्य वाटत नाही. परंपरेतील जे गुरु असतात त्यांच्या पादुकांची पूजा त्यांच्या पश्चात होत असते, कारण ते जीवनभर शिष्यपदी असतात व समाधीस्थ झाल्यावरच गुरुपदी पोहोचत असतात. या सर्व गोष्टी मीच तुम्हाला सांगू शकतो. गुरुपरंपरेतील मूळ गुरूंचे स्मरण केले असता त्या गुरुपरंपरेतील सर्व आज तागायतच्या गुरूंचे स्मरण केल्याप्रमाणेच असते. त्यामुळेच मी आपल्या भक्तांना आमचे कोणाचेही नामस्मरण करायचे असेल तर माझे श्री गुरु श्री दत्तात्रेयांचे नामस्मरण करण्यास सांगत असतो. तसे पाहिले तर या परंपरेतील कोणत्याही गुरूंचे नामस्मरण केले तरी त्याचा प्रभाव एकच असतो. म्हणूनच भक्तांनी माळेतील मण्यांकडे लक्ष न देता मूळ सूत्राकडे लक्ष ठेवणे अधिक योग्य असते. तेव्हा भक्तांनी माझे नामस्मरण करण्याची इच्छा झाली तर त्यांनी माझ्या श्री गुरूंचेच म्हणजे श्री दत्तात्रयांचे नामस्मरण करणेच योग्य ठरेल. मलाही त्यामुळे अधिक आनंद मिळेल हे तुम्ही सदैव लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.